कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा रायगड येथे खासदार सुनील तटकरे यांनी जीएसटी बचत उत्सव स्वदेशी अभियानांतर्गत शहरातील बाजारपेठेत व्यापाऱ्यांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच जाहीर केलेली जीएसटी दरकपात ही आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं खासदार तटकरे यांनी यावेळी सांगितलं. ही दरकपात केवळ आर्थिकच नव्हे तर राष्ट्रीय विकासाच्या दृष्टीने एक ठोस वाटचाल ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर रोहा बाजारपेठेतील दुकानदार, उद्योजक आणि सामान्य नागरिकांशी संवाद साधत या निर्णयाचे फायदे तटकरे यांनी समजावून सांगितले.
या नव्या संकल्पनेतून देशभरामध्ये जीएसटीची करप्रणाली गेल्या काही वर्षापासून लागू झाली. यापूर्वी देशामध्ये सेल्स टॅक्स होता, वॅट होतं, त्या त्या राज्यांना आपापला कर वाढवण्यास कमी करण्यामध्ये मुभा होती. परंतु देशाचा कर एकत्रित समान दराच्या वरती असला पाहिजे ही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने स्वीकारली आणि जीएसटी कर प्रणाली संबंध देशभरामध्ये लागू झाली. यावेळी लाल किल्ल्यावरनं स्वातंत्र्य दिनाला शुभेच्छा देत असताना स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जीएसटीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कर सवलत देण्याची घोषणा केली आणि त्यांनी त्याच वेळेला सांगितलं की 22 सप्टेंबरपासून त्यांनी दिवस निवडला नवरात्रीचा, नव्या दिवसाचा, शारदीय नवरोत्सव साजरा करण्याचा आणि आजपासून देशामध्ये अनेक वस्तूंच्या वरती फार मोठ्या प्रमाणावरती कर सवलत ही जीएसटीच्या आकारणामध्ये त्या ठिकाणी देण्यात आली. आज या विभागाचा लोकसभा सदस्य या नात्याने मी, शासकीय अधिकारी, जीएसटीचे अधिकारी, आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने व्यापारी मित्रांना शुभेच्छा दिल्या आणि यांच्यामार्फतच ग्राहकांना, मध्यमवर्गीयांना, गरिबांना हा याचा लाभ मिळत असल्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना हेही विनंती केली की त्यांच्यामार्फत मोदी साहेबांनी घेतलेला जो क्रांतिकारी निर्णय आहे, या क्रांतिकारी निर्णयाचा फायदा ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या माझ्या व्यापारी मित्रांनी, व्यावसायिकांनी, छोट्या मोठ्या उद्योजकांनी त्यानिमित्ताने करावं. याच हेतूने मी आज माझ्या हक्काच्या रोह्याच्या बाजारपेठेमध्ये व्यापारी मित्रांच्या वेगवेगळ्या दुकानांच्यामध्ये त्या ठिकाणी भेट दिली.